वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार नवग्रहांमध्ये चंद्र हा सर्वात जलद गतीने चालणारा ग्रह असल्याचं मानलं जातं. कारण चंद्रग्रह एका राशीत फक्त अडीच दिवसांपर्यंत स्थित असतो. त्यामुळे चंद्राची कोणत्या ना कोणत्या ग्रहाबरोबर युती किंवा दृष्टी पडत असते. मात्र चंद्राची काही ग्रहांबरोबर युती अत्यंत शुभ मानली जाते. मात्र अशातच आता येत्या नऊ जानेवारी दोन हजार पंचवीसला रात्री आठ वाजून सेहेचाळीस मिनिटांनी चंद्र वृषभ राशीत प्रवेश करणार आहे. मात्र या ठिकाणी आधीच गुरु ग्रह बृहस्पती विराजमान झालेला असणार आहे. त्यामुळे या ठिकाणी गुरु आणि चंद्राची युती होणार असल्याचं दिसून येत आहे. यामुळे नऊ जानेवारी दोन हजार पंचवीसला गजकेसरी राजयोग निर्माण झाला आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार या राजयोगामुळे बारा राशींच्या जीवनावर मोठ्या प्रमाणात परिणाम होणार आहे. पण तीन राशींच्या लोकांचं भाग्य या काळात उजळणार आहे. मात्र आता या तीन राशी नेमक्या कोणत्या ते जाणून घेऊयात. वृषभ या राशीच्या लग्नभावात गजकेसरी योगाची निर्मिती होत आहे. त्यामुळे या राशीच्या लोकांना भरघोस यश मिळणार आहे. तसेच तुमची अनेक दिवसांपासून रखडलेली कामे देखील या काळात पूर्ण होणार आहेत. याशिवाय देवी लक्ष्मीच्या कृपेने नशिबाची तुम्हाला चांगली साथ देखील मिळणार आहे. तसेच नोकरदार वर्गातील लोकांसाठी देखील हा काळ प्रचंड चांगला ठरणार आहे. तसेच धनुराशीत देखील गजकेसरी योगाची निर्मिती सहाव्या चरणात होणार आहे. कारण या काळात तुम्हाला अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. तसेच या काळात वडिलोपार्जित संपत्तीतून तुम्हाला चांगला लाभ देखील मिळणार आहे. तसेच तुमच्या करिअरबद्दल बोलायचं झाल्यास नोकरदार वर्गातील लोकांचं या काळात आपल्या कामावर पूर्ण लक्ष असणार आहे. याशिवाय तुमची आर्थिक देखील स्थिती चांगली राहील. तसेच तुमचं आरोग्य देखील चांगलं राहणार आहे. कुंभ या राशीच्या लोकांसाठी गजकेसरी योग प्रचंड लाभदायक ठरणार आहे. कारण या काळात तुम्हाला नशिबाची चांगली साथ मिळणार आहे. तसेच अनेक दिवसांपासून तुमचे रखडलेले काम देखील पूर्ण होण्याची शक्यता आहे. याशिवाय महत्त्वाचं म्हणजे तुमच्या मेहनतीचं फळ देखील तुम्हाला मिळेल. तसेच देवी लक्ष्मीच्या कृपेने तुम्हाला चांगला धनलाभ देखील होणार आहे. तर ही माहिती ज्योतिषीय ज्ञानावर आधारित आहे, त्यामुळे याची हमी स्प्रेडइट देत नाही. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.